नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज मी चाललेलो आहे जुन्या जेजुरीला. मंडळी, जुनी jejuri म्हणजेच kadepathar महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री khandoba देवाचे हे मूळ स्थान असल्यामुळे या कडेपठाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंडळी, बऱ्याच भाविकांना माहीत नसलेले हे ठिकाण आहे जुनी jejuri. बरेच जण बाहेरगावची जी मंडळी येतात ते सगळे नवीन जेजुरीला जातात, म्हणजे जो jejurigad आहे तर त्या गडाला भेट देतात. मात्र त्या गडाच्याच पाठीमागं जुनी jejuri आहे आणि त्या जुन्या जेजुरीला आज आपण भेट देणार आहोत. नवीन जेजुरीचा गड ज्यावेळी ahilyadevi holkar म्हणजे होळकर कुटुंबियांनी बांधला त्याच्या आधीचं हे पूर्वीचं स्थान असल्यामुळे ह्या स्थानाला फार महत्त्व आहे. आणि मंडळी, मी चाललेलो आहे सासवडवरून. सासवडवरून जे kadepathar आहे ते अंदाजे 20 किलोमीटर आहे. तर तो 20 किलोमीटरचा प्रवास जो आहे तो मी सायकलवरून करणार आहे. तर मंडळी, नेहमीप्रमाणे जास्त वेळ न घालवता सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. मंडळी, ही सायकल जी आहे ती इलेक्ट्रिक असल्यामुळं प्रवासाचा अजिबात त्रास होत नाही आणि थकवाही जाणवत नाही. सासवडपासून बरंच अंतर मी आता पुढं आलोय, तरी असा फारसा थकवा वगैरे आलेला नाही. मस्त एन्जॉय होतोय, तुम्ही बघू शकता. मंडळी, अशा पद्धतीचा सायकलचा जर व्यायाम आहे, सायकलची जर एक्सरसाइज आपण करत राहिलो तर आपली बॉडी नक्कीच फिट राहते. मी आता जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहे, jejuri शहरामध्ये. आणि आता jejuri शहरापासून आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. या बाजूला श्री khandoba देवस्थान kadepathar ट्रस्टची एक कमान दिसेल तुम्हाला. तर इकडे उजव्या बाजूला या कमानीपासून इकडे या कमानीकडे जायचं आणि इथून रोड आहे आपल्याला कडेपठारला जाण्यासाठी. तर मित्रांनो, या कमानीतून आता आपण आत आलोय आणि आत आल्यानंतर अशा पद्धतीचा सिमेंटचा रोड तुम्हाला दिसेल.
चला आता पायथ्यालाच भेटूया आपण. गडाच्या पायथ्याला आता आपण येऊन पोचलोय आणि समोरही पाहू शकता तुम्ही शिवशंकराची एक छान मूर्ती जी आहे ती इथं पायथ्याला. बरेच भाविक इथं पायरीचे दर्शन घेऊन परत जातात, ज्यांना या पायऱ्या चढून जाणं शक्य नाही. आता इथून पुढं आपण पायऱ्या चढून जाणार आहोत, म्हणजेच थोडक्यात ट्रेकिंग करणार आहोत. मंडळी, या पायऱ्या वर चढून येताना थोडासा थकवा तुम्हाला येऊ शकतो, त्याच्यामुळं ठिकठिकाणी बैठक व्यवस्था पण केलेली आहे. पायऱ्या चढल्यामुळं माझा जरा दम लागतो, श्वास लागतोय. चला मंडळी, ठिकठिकाणी अशी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तिथं पाखरांसाठी खाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही बैठक व्यवस्था पण केलेली आहे. तर वर आलोय मी आणि आता वर आल्यानंतर बराच थकवा पण आलाय. मात्र इथं तुम्ही बघू शकताय की इथं बानुबाईचं मंदिर इथं आपल्याला दिसतंय. मंडळी, गडावर येऊन पोचलोय मी आत्ता. मात्र संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, तरीही तुम्ही बघू शकताय घामाच्या धारा अक्षरशः लागल्यात. भरपूर ऊन आहे. ॲक्च्युली ऊन पण नाही जास्त, पण उष्णता आहे उन्हाळा असल्यामुळं. तर त्याच्यामुळं तुम्ही तुमच्यासोबत पाणी जरूर ठेवा. कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी आपल्याबरोबर पाहिजे अशा वेळी ट्रेकिंग करत असताना. चला मंडळी, गडावर आल्यानंतर ही कमान दिसते आपल्याला, देवस्थान kadepathar. आणि या कमानीच्या या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इथं गणपतीचे श्री गणेशाचं मंदिर आहे, साक्षी विनायक मंदिर. बघू मंडळी, वर आल्यानंतर थोडंसं इकडं पुढं आलं की वीरभद्र मंदिर आहे. ॲक्च्युली मंदिर नाही, पण इथं मूर्ती आहे वीरभद्राची, प्राचीन मूर्ती दिसते स्वयंभू. आणि या मूर्तीच्या किंवा मंदिराच्या पाठीमागचा नजारा पण तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा नजारा आहे. थोड्याच वेळात सनसेट पण होईल. अजून एक कमान लागलेली आहे आणि इकडं नागेश्वराचं एक मूर्ती आहे आणि इकडे श्री राम मंदिर पण आहे आणि इकडे हनुमान मंदिर आहे. श्री राम मंदिर. इथे या बाजूला वाघजाईचं एक मंदिर आहे पुढे आल्यानंतर.
इकडे या बाजूला ओवरे आहेत जुन्या आणि तिकडं श्री दत्तांचं गुरुदत्तांचं पण मंदिर आहे. मित्रांनो, हे श्री गुरुदत्तांचं संपूर्ण कुटुंब आहे असं सांगितलं जातं. इकडे पालखी आपण बघू शकता. शंभो. मंडळी, इकडं या बाजूला मंदिरातून दर्शन घेऊन आलोय आणि इकडं तुम्ही बघू शकताय मस्त सूर्यास्त होताना दिसतोय आपल्याला. आणि इकडे समोरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर फार मोठा भगवा ध्वज जो आहे तो फडकताना दिसतोय. तर तिथं जाऊन आपण थोडे ड्रोन शॉट ट्राय करणार आहे. हवा भरपूर आहे तरी पण आपण ट्राय तर करू शकतो. माहिती नाही ड्रोनचं काय होणार आहे. आणि इकडे या बाजूला तुम्ही सनसेट बघू शकता, मस्त आहे पॉइंट, जबरदस्त. मंडळी, माझ्या पाठीमागचा हा नजारा बघा, सनसेट होताना दिसतोय. खरंच अतिशय मनमोहक हा सनसेट आहे. आणि सोबतच त्या सनसेट बरोबरच इकडं आपला हा भगवा झेंडा, हा नजारा मित्रांनो खरंच खूप अतिशय सुंदर आहे. म्हणूनच कदाचित हा स्पॉट बनवला असेल. तर मित्रांनो, जर तुम्ही kadepathar ला आलाच तर या स्पॉटला नक्की भेट द्या आणि इथं काही फोटोज, सेल्फीज वगैरे घेऊ शकता, व्हिडिओ सुद्धा करू शकता, इव्हन इन्स्टा रील्स सुद्धा.
तर मंडळी, आत्ताच मी नुकतेच ड्रोन शॉट घेतलेले आहेत ह्या पॉईंटचे आणि मी ते ड्रोन शॉट आता तुम्हाला दाखवले पण आहेत. तर मित्रांनो, हे ड्रोन शॉट तुम्हाला कसे वाटले आणि हा व्हिडिओ संपूर्ण कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.